जेव्हा तुम्ही तुमच्या डोक्यात हे ब्रिडिंगचं वगैरे आलं, मग तेव्हा तुमच्या 15-20 लिटरच्या गाय होत्या, त्या तुम्ही चेंज करून नंतर 20-30 लिटरच्या गाय आणल्या की त्याच गायांमध्ये ब्रिडिंग केलं?
हा. नाही, मग आम्ही काय केलं, ब्रीडिंगचं काम केलं त्याच्यात. त्याच गायींना सिमन चांगल्यापैकी भरलं. तर ते सिमन भरल्यानंतर त्याला सॉर्टेड भरलेलं आहे. कालवडी पण होतात आणि त्या कालवडी टॉप पण एक झालेले आहे.
म्हणजे त्यांना कालवडी तुम्ही सॉर्टेड भरून कालवडी त्यांच्यापासून पैदास केली.
सॉर्टेड भरून कालवडी तयार केलेल्या आहे पैदास.
आता त्या कालवडी 30-35 लिटर दूध देतात.
हा, देतात ना.
म्हणजे हा काळ तरी तुमचा एक मागचा 10 वर्षाचा असेल का?
दोन तीन नाही, हा साधारणतः एक 5 ते 6 वर्षाचा काळ आहे. 5-6 वर्षात हा
आणि जेव्हा 10-15 लिटरच्या गाया होत्या त्या त्या गोष्टीला आता किती दिवस झालेले आहेत?
10-15 लिटरच्या गायींना साधारणतः 6 वर्षाच्या पाठीमागे त्या होत्या.
हम्म हम्म
त्याच्यानंतर वाढत वाढत आपल्याला त्याच्यातली माहिती मिळाली. आपणही बाबा त्याच्यात उत्साहाने काम करू लागलो.
हम्म हम्म हम्म.
आणि मग आज आपल्या गोठ्यात 35+ गायी दूध देतात. त्यांचं नियोजन आपण दोनच माणसं घरातली, म्हणजे सगळेच करतात, पण आम्ही दोनच माणसं बघतो बा, जास्त मुलं बाहेर शिकतायत, सांभाळतात.
म्हणजे दोन माणसं 10 गाया आरामशीर सांभाळू शकतात.